त्याग भवति म्हणजे त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली <प्रावाद> बालविवाह ही हो प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला अग हे काय चिलज एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाही घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बॅरिस्टरची बायको शेण गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या पण मॅडम केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता लहान मुलांना उपाशी पोटी बघणं अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहून बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली प्रेम माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर